स्वामी भक्तांनो, आयुष्य जगताना अनेक अडचणी, अनेक आव्हानं कमी अधिक गंभीरपणे समोर येतातच. पण काही वेळा आयुष्य तिथेच थांबतं, साचून राहतं. अशा वेळी त्यातून बाहेर कसं पडायचं हा प्रश्न निर्माण होतो. पण त्याही प्रश्नाचं उत्तर हे आपल्याला मिळवता येतं. एक भलं मोठं वळण घेऊन, एक युटर्न घेऊन, रिस्टार्ट करून. आयुष्याला हा युटर्न प्रत्येकाचं आयुष्य घडवत आलाय, बदलवत आलाय, यशस्वीपणे मुक्कामापर्यंत पोहोचवत आलाय. आयुष्य जगत असताना आपण कोणत्या मार्गाने जातोय, किंबहुना कोणता मार्ग आपण निवडतो याच गोष्टीवर आपलं भवितव्य निर्भर असतं. प्रत्येकाच्या आयुष्याचे मार्ग वेगवेगळे, काही स्वीकारलेले, काही आपलेसे करावे लागलेले. पण त्या क्षणी तुम्ही कोणता निर्णय घेता यावर तुमचा भविष्यकाळ निश्चितच होत असतो. अर्थात आयुष्याच्या प्रवासात अनेक मार्ग बदलण्याचे प्रसंग अनेकदा येऊ शकतात, पण त्या प्रत्येक क्षणी कळीचा ठरतो तो तुम्ही त्या क्षणी घेतलेला निर्णयच. काहींचे मार्ग सरळ सोट हायवे सारखे, काहीही टप्पे नसलेले, आकर्षक नसलेलं निरस जगणं, फक्त चालत राहणं हीच एक गोष्ट तिथे शक्य असते. अनेक जण आयुष्यभर असे सरळ सोट सतत पुढे पुढे जात असतात, फार काही चढ उतार हे न अनुभवता. न कोई शिकवा न कोई गिला, हम तो चलते रहे यूं ही राह में गुजरते गए, अशी मानसिक अवस्थेला पोहोचलेले असतात. काहींच्या आयुष्यात नेहमी पायवाटच असते, सतत खाचखळगे, काटे कुटे न संपणारा नसता, मुक मुक्कामाच्या शोधात फिरणारा आयुष्य. तर काही वेळा चालत असताना येतो डेड एंड, थबकून जातं आयुष्य, पुढे काहीही नाही, फक्त अंधार आणि अंधार. या तीनही प्रकारच्या रस्त्यांवरून जाताना तसंच चालत राहणं किंवा तिथेच थांबणं हा एक पर्याय असतो. पण एक संधी आयुष्य तुम्हाला देते यू टर्नची. तो रस्ता तो पुन्हा तुम्ही आयुष्य पूर्णपणे बदलून टाकत असतो. तुमच्या आयुष्यातला तो टर्निंग पॉइंट ठरतो. हा यू टर्न तुम्ही निवडता किंवा तुमच्या आयुष्यासाठी तुम्ही निवडत असता तो स्वीकारायचा असतो. चॉईस is yours. हेच आयुष्य असते, हीच जगण्याची मजा असते. जगातल्या अधिक थोर मोठ्या व्यक्तीपासून ते अगदी सामान्य माणसापर्यंत हेच घडत असतं. आयुष्यातील तो यू टर्न प्रत्येकाचे आयुष्य घडवत आलाय, यशस्वीपणे मुक्कामापर्यंत पोहोचवत आलाय. महात्मा गांधी पदापर्यंत नेणारा टर्निंग पॉइंट होता. साऊथ आफ्रिकेतील ट्रेनमधून त्यांना ढकलून दिलं जाणं, सिद्धार्थाला बुद्ध बनवणारं ते वळण, ज्या वळणावर त्याला भेटून मृत्यूशय्येवरचा म्हातारा माणूस, अकाली मेलेला माणूस आणि आजाराने जर्जर माणूस, तर वाल्याचा माल वाल्मिकी झाला त्याच्या पापात भागीदार न होण्यास देणार त्याच्या त्याच्याच बायको मुलांचे निर्धार. अशा प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही वळण येत असतं, पण आपण तिथेच थांबून न जाता, तिथेच हार न मानता, न डगमगता, तिथेच खचून न जाता पुन्हा नव्याने आपण यू टर्न घ्यायला पाहिजे, परत आपण रिस्टार्ट करायला पाहिजे. याने काय होईल तर नक्कीच आपण आपल्या आयुष्याच्या योग्य मार्गावरती आणि पर्वताच्या उंच शिखरावरती आपण पोहोचत असू. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप देखील करा.
स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आयुष्य कितीही कठीण असले तरीही कुठली तरी एक गोष्ट तुम्ही करू शकता ज्यामुळे तुम्हाला यश नक्कीच मिळते. ती गोष्ट तुम्ही फक्त शोधण्याचा प्रयत्न करा. जे द्वेषाने साध्य होत नाही बाळा, ते प्रेमाने मिळवता येते. त्यामुळे तुम्ही सदा सर्व काळ प्रेमानेच वागा. जर तुम्ही प्रेम दिले तर तुम्हाला प्रेमच मिळणार. जर तुम्ही कर्म चांगले केले तर कर्मच चांगलेच कर्म तुमच्या आयुष्यात येणार आणि तुमचे भविष्य उज्ज्वल होणार. तुम्ही जसे द्याल तेच तुम्ही वापस मिळवाल. त्यामुळे तुम्ही चांगले काम करा, चांगले कर्म करा, नक्कीच तुमचं जीवन हे आनंदी होईल. आयुष्यात कठोर निर्णय घेणे ज्यांना जमते तोच यशस्वी ठरतो. छोट्या मोठ्या गोष्टींना न डगमगता आपण आयुष्यातल्या वाईट अडचणीत, संकटीच्या काळात एकदम कठोर बनून तो निर्णय घ्यावाच लागतो, ज्याने आपण यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू. एखाद्या गोष्टीचा शेवट चांगला व्हावा असे वाटत असेल तर ती कुठे थांबवावी हे आधी समजायला पाहिजे, जेणेकरून त्याच गोष्टीत आपण पुढे परफ फरफटत जाणार नाही. जी गोष्ट मनापासून पटली आहे तीच करायला शिका. जबरदस्ती कोणतीही गोष्ट तुम्ही करू नका. सहमत असाल तर मी स्वामींचा लाडका असे टाईप करून हा संदेश तुम्ही ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. तुम्ही आता जिथे असाल तिथून मागे फिरणे शक्य नाही, मात्र जिथे आहात तिथून नवीन सुरुवात करून नक्कीच भविष्य बदलता येतो. नशिबावरती दोष देणं देत बसण्यापेक्षा किंवा देवाला परमेश्वराला दोष देत बसण्यापेक्षा झालं गेलं विसरून जाऊन पुन्हा नव्याने आपण सुरुवात करू शकतो. अनेक प्रसंगात तुमच्या ताकदीपेक्षाही तुमचे धैर्य अधिक महत्वाचे असते. हे धैर्य तुमच्यात पाहिजे, ती सकारात्मकता तुमच्यात पाहिजे, ती पॉझिटिव्ह तुमच्यात पाहिजे. ती मिळवण्यासाठी तुम्हाला स्वामींचे आशीर्वाद पाहिजे. त्यामुळे तुम्ही स्वामींचे नामस्मरण करा, स्वामींची भक्ती करा, स्वामींनी सांगितलेल्या मार्गावरती तुम्ही चाला. नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनात आनंदी जीवन जगाल, तुमचे आयुष्य हे सुखकर बनेल. सहमत असाल तर मी स्वामींचा स्वामी माझे असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, ज्ञान जोपर्यंत प्रत्यक्ष व्यवहारात उतरत नाही तोवर त्याचे मोल शून्य आहे. मूर्ख लोक भूतकाळाबद्दल बोलतात, शहाणे लोक वर्तमानाबद्दल बोलतात. त्यामुळे तू भूतकाळात राहू नकोस, वर्तमानाचं बघ. भविष्य हे माहीत नाही काय आहे ते, त्यामुळे तू आहे त्या क्षणाला आनंदी राहा. यश म्हणजे आपल्या क्षमतेपेक्षा जास्त प्रयत्न करून समाधान मिळवणे. स्वामी आई म्हणतात, बाळा, आयुष्यात इतके चांगले बना की तुमच्याकडे कोणीही दुर्लक्ष करू शकणार नाही. त्यासाठी तुम्हाला लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून स्वतःच्या कर्मावरती लक्ष केंद्रित करायला पाहिजे, फोकस करायला पाहिजे. आयुष्यात तुम्ही सगळ्यांच्या सहकार्याने वाटचाल झाली की यश मिळवणे कठीण नसते. त्यामुळे तुम्ही चांगल्या माणसांची साथ कधी सोडू नका आणि वाईट माणसांची साथ कधी पकडू नका. आयुष्याचे सार तुम्ही कसे जगलात यात सामावले आहे. तुम्ही प्रत्येक क्षण आनंदाने जगा, सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहा.
बाळा, जगा इतके की आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंद कमी पडेल. अरे आनंदी राहण्यासाठी पैशाची गरज लागत नाही, कशाचीही गरज लागत नाही. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद हे मिळवू शकता. ज्या क्षणी आपण सर्वात यशस्वी व्हायचे असे ठरवतो त्याच क्षणी आपण सफल होतो, कारण आपण अर्धी लढाई तिथेच जिंकलेली असते, कारण आपण यशाच्या मार्गाने वाटचाल केलेली असते. होय बाळा, प्रेरणादायी विचार आपल्या जीवनात मार्गदर्शक म्हणून काम करत असतात. त्यामुळे आपल्याला योग्य निर्णय घेण्यास मदत करतात आणि संघर्षाच्या संवेदनशील क्षणांमध्ये ते मार्गदर्शन करीत असलेले स्वामी महाराजांचे प्रेरणादायी सुविचार आपल्याला उत्साहित करतात, आपल्या स्वप्नांची पूर्ती करण्यासाठी प्रेरित करत असतात. आपण जसा विचार करतो तसे घडते. सकारात्मक विचार जीवनात आनंद, उत्साह, ऊर्जा निर्माण करत असतात, तर नकारात्मक विचार नैराश्य, हताश आणि निरुत्साह बनवत असतात. त्यामुळे आता तुमच्यावरती आहे की तुम्हाला सकारात्मक राहायचं आहे की नकारात्मक. त्यामुळे तुम्ही सतत माऊलींचे नामस्मरण करा आणि माऊलींचे आशीर्वाद प्राप्त करत राहा. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाळा, हे माझं, ते माझं, हे सगळं माझं आहे, मी सर्व केलेलं आहे. ह्या तू गोड गैरसमजामध्ये राहू नको. अरे तुझं काहीच नाही. एकदा एका आमरस खाण्यासाठी आजोबांनी निरखून पारखून आंबे आणले होते. त्याचा अगदी चवदार आमरस केला. तो खाताना आजोबा लेकाला म्हणाले, हा आमरस आपण एकट्याने खाण्याऐवजी इतरांना पण थोडा थोडा देऊयात. मुलगा म्हणाला, आपण पैसे खर्च केलेत, आपण आमरस बनवलाय, मग इतरांना का द्यायचा? तेव्हा आजोबा म्हणाले, आपण थोडा थोडा जरी आपल्या अवतीभोवतीच्या माणसांना दिला तर ती माणसं खुश होतील, सुखदुःखात आपल्या सोबत येतील, याला मानवता म्हणतात. मुलगा म्हणाला, मग आपण काय करायचे? तेव्हा आजोबा म्हणाले की हे बघ बाळा, आपण फक्त आमरस देतोय, आंब्याची कोय देत नाही. ती आपण लावूयात, त्याचे झाड होईल, त्याला कैऱ्या येतील, मग त्याचे लोणचे करता येईल, पिकल्यावर आमरस सुद्धा करता येईल. झाड आपल्याला व येणाऱ्या जाणाऱ्याला सावली देईल, माणसं सावलीत बसतील, आपल्याला आशीर्वाद देतील. लेकाने ते सर्व ऐकले. कोळी लावली, त्याचे झाड झाले, माणसं येता जाता सावलीत बसू लागली, पक्षी येऊ लागली, झाडावर गाऊ लागली, घरटी करून राहू लागली. कालांतराने दूरदृष्टी असलेले आजोबा गेले. लेक आजोबांचा शब्द न शब्द आठवत राहिला. झाड जपले, नुसतेच जपले नाही तर जीवापाड सांभाळून मोठे केले. अनेकांना ते झाड म्हणजे आपली माय वाटू लागले. काही लोक तर त्या झाडाला मातोश्री म्हणू लागले. आता मातोश्रीवर सतत पक्ष्यांचा थवा यायचा. कोण कैऱ्या खायचा, कोण सावलीत बसायचा, कोण त्याच मातोश्रीवरचे आंबे आपल्या घरी घेऊन जायचे, आमरस करायचे. सर्व सुरळीत चालले होते, पण अचानक लेकाचे जाणे झाले. झाड माझे म्हणून भव भावकीत मग घरातच वाद होऊ लागले. जाता जाता या झाडाला सांभाळण्याचा हक्क वडिलांनी आपल्या मुलाला दिले. मुलगा खूपच सरळ स्वभावाचा असल्याने तो झाड सांभाळताना सावलीत येणाऱ्या जाणाऱ्यांना या झाडाचे महत्त्व सांगू लागला. आपण सर्वजण मिळून हे झाड सांभाळून ठेवू असे सर्वांना सांगितल्यावर सर्वजण हो म्हणाले. काही दिवस आनंदात गेले.
मात्र सावलीत बसून त्याच मुलाविरोधात खलबत करू लागले. आंबे खात खात याच झाडावर आपण हक्क आपला हक्क आहे, आम्ही पण या झाडाला पाणी घातले आहे असे म्हणून अधिकार गाजवू लागले. मुलाला याचा थांग पत्ता लागला नाही. ते सर्व या सर्वांना आपले समजून तो शांत राहिला. पण अचानक एक दिवस कळले की याच झाडाखाली बसणारा एक पटाईत लाकूड तोड्या होता. त्याने त्या झाडाच्या अनेक फांद्या तोडून आपल्या वखारीत साठवून ठेवल्या आहेत. एक एक फांदी तुटत होती, झाड मात्र वठून जात होतं. झाडाचे आंबे सावलीत बसणारे येऊन घेऊन जायचे. यंदा आंबेच आले नाहीत म्हणून मोकळे व्हायचे. आता तर पूर्ण झाडच त्या लाकूड तोड्याने तोडून नेले. आता तो त्याच झाडाच्या लाकडाच्या खुर्चीवर बसतो, झाडाच्या गोष्टी सांगतो. आम्ही झाडाची निगा राखली, हे झाड आमचेच होते. ते ठामपणे खुर्चीत त्या सांगत खुर्चीवर बसून झाडाची माहिती किती आहे याच्या कथा रचून सांगत असतो. आता आजोबा गेले, वडील गेले आणि आता हे आता आता झाड सुद्धा गेले गेले होते. आता तुम्हीच सांगा की ते झाड नक्की कोणाचे आणि त्याचा मालक कोण? त्यामुळे माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आपलंही असंच आहे. अरे हे आपलं शरीर तर हे एक निमित्त आहे. सर्व काही करता करविता तो भगवंत परमेश्वर ईश्वर आपली स्वामी आई आहे. त्यामुळे हे माझं, हे माझं, हे माझं, हे माझं, हे असं करणं तुम्ही सोडून द्या. मीपणा सोडून द्या, अहंकार सोडून द्या. सर्व जे काही आहे ते भगवंताचे आहे. सर्व तुम्ही भगवंतावरती निशंक सोपवा आणि त्यांच्या चरणी जा. सर्व काही नंतर तुमचंच होईल. कारण देवाकडचा तुमचा एक पाऊल देवाला तुमच्याकडे शंभर पावले येण्यास भाग पाडत असतो. फक्त तुम्ही स्वामी भक्तीत राहा, नक्कीच तुमच्या जीवनात सर्व काही गोष्टी, सर्व काही आनंद प्राप्त होणार आहे. यामुळे तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंबीय सुद्धा आनंदी जीवन जगणार आहे. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा swami sandesh जर का तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा, जेणेकरून असे स्वामी महाराजांचे आशीर्वादी रूपी संदेश तुमच्यापर्यंत पोहोचतील. स्वामी महाराजांचे प्रेरणादायक विचार तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमचे जीवन हे सुखकर बनेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असे तुम्ही टाईप देखील करा. स्वामींच्या नामस्मरणामध्ये राहा. स्वामी महाराजांची केलेली भक्ती ही कधीच वाया जात नाही. सतत स्वामी नामस्मरणामध्ये राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ.